कोंढाणा किल्ला स्वराज्यात सामील करून घेताना आपल्या मुलाचे रायबाचे लग्न सोडून हळदी भरल्या अंगाने मोहिमेवर गेलेले सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे स्वराज्यासाठी सर्वस्वपणाला लावून हुतात्मा झाले. गड जिंकला, पण अतिशय मोलाचा सखा महाराजांना गमवावा लागला. तानाजींचे कलेवर राजगडावर आणल्यानंतर दुःखाने सद्गदित झालेले शिवराय आणि शिवरायांनी स्वतःच्या गळ्यातील कवड्याची माळ उतरून तानाजीच्या कलेवावर अर्पण केली. तानाजीच्या वंशांनी पिढ्यानपिढ्या ती माळ जतन करून आपल्या देव्हाऱ्यात ठेवली. शिवरायांच्या गळ्यातील कवड्याची माळ हा एक अतिशय दुर्मिळ वारसा आपल्या सर्वांच्या दर्शनासाठी. सदर माळ तानाजीचे सध्याचे वंशज श्रीमती शीतल मालुसरे महाड यांच्याकडे आहे. या कवड्याच्या माळीचं दर्शन घेऊन आपण सर्वजण एक साथ म्हणूया, हर हर महादेव. गड आला पण सिंह गेला. या निमित्ताने आज आपण आठवूया तानाजी मालुसरे यांना.